Hello friends, happy Saturday, happy weekend. Uh, another video for with another tip. Uh, जसं मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही घरच्या घरी हिरव्या मिरचीचा ठेचा करू शकता. अ, तुम्ही एक स्पेशल मसाला मी सांगितला होता, पण त्याची रेसिपी मी काही दिवसात शेअर करेन तुमच्यासोबत. मी अ, घरीच मुखवास पण अ, करते. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही घरच्या घरी, अ, कारण उद्या सॅटर्डे, आज सॅटर्डे आणि उद्या संडे आहे, तर तुम्हाला कदाचित हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हालासुद्धा तुमच्या घरी ही भाजणी करून ठेवता येईल. अ, पावसाच्या दिवसातच नाही तर अगदी बाकीच्या महिन्यांमध्ये सुद्धा बारा महिने तुम्ही भाजणी स्वतःच्या घरी ही तयार ठेवू शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ती रेफ्रिजरेटरमध्ये सुद्धा पॅक करून ठेवू शकता. Otherwise you can keep it out outside refrigerator also, कारण ती भाजणी आहे तर ती खराब होत नाही. तर ती कशी मी केली मी तुम्हाला सांगते. अ, मी अ, प्रत्येकी गहू, ज्वारी आणि बाजरी पाव किलो घेतले. त्यानंतर साधारण दोनशे ते अ, दोनशे ग्रॅमपर्यंतचे मी तांदूळ घेतलेत आणि मग अ, चणा डाळ घेतली. अ, चणा डाळ पण साधारण वाटीभर मी चणा डाळ घेतलेली आहे. आणि त्यानंतर मग मूग आणि उडदाची डाळ ही अगदी अर्धा वाटी वगैरे तुम्ही स घेऊ शकता. हे सगळं मंद आचेवरती आपण परतून घ्यायचं आणि छान खमंग ते परतायचं. आणि ते गार झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये तुम्ही अ, अ, जेव्हा आपली अ, सगळी आपण गॅस बंद करतो तेव्हाच मग त्याच्यावरती दोन चमचे जिरे आणि दोन चमचे धणे घालून तुम्ही अ, ते अगदी अ, परतायचं नाहीत पण थोडंसं ते गरम होऊ द्यायचं. आणि मग पुन्हा ह्या सगळ्या डाळींमध्ये आणि ह्या अ, धान्यामध्ये अ, ते गरमच असतं त्यावेळेला तुम्ही त्याच्यात ते टाकलं तर त्या ऑब्व्हियसली त्या गरमीने ते पुन्हा परतलं जातं आणि ते छान गरम होतं. आणि अ, हे सगळं गार झाल्यानंतर तुम्ही ते अ, घरघंटीमध्ये किंवा तुम्ही कुठेही गिरणीमध्ये जाऊन ते दळून आणा. आणि त्यांना अ, भाजणीचं पीठ कसं दळायचं असतं हे माहिती असतं, त्यामुळे ते जरासं रवाळ असतं. ते अतिशय बारीक जर तुम्ही म, दळलं तर ते भाजता म्हणजे थालीपीठ थापताना आपल्याला त्रास होईल त्याचा, म्हणून ते नेहमी असं जरासं रवाळच आपल्याला ते दळून देतात. आणि मग ते तुम्ही अ, तुमच्या डब्यांमध्ये भरून ठेवू शकता आणि तुम्हाला मग तो महिनाभर तुमचं ते छान पीठ, म्हणजे मला तरी मी ह्या एवढ्या सगळ्या अ, जे माप आहे माझं ते मला महिनाभर लागतं. अ, ह्या पिठामधून तुम्ही ह्याला मिक्स ग्रेन आटा पीठसुद्धा म्हणू शकता, कारण तुम्ही पाहिलं असेल त्याच्यामध्ये मी ज्वारी वापरली, गहू आहेत, बाजरी आहे, तांदूळ आहेत आणि डाळीसुद्धा आहेत. तर तुम्हाला हवं असेल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही हिरवे अख्खे मूग घेऊ शकता, अ, तो तुम्ही चणे घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला एनी व्हेरिएशन्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता की जे तुमचं मूल खात नाही मग तुम्हाला ते कशा पद्धतीने त्याला देता येईल. तर अशा व्हेरिएशन्सने तुम्ही हे पीठ नक्कीच घरी करून बघू शकता. तुम्हाला हवं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही मके मक्याचं जे दाणे असतात तर ते तुम्ही मक्याचं पीठ त्याच्यामध्ये ॲडिशनसाठी टाकू शकता. आणि अ, हे पीठ तुम्ही करून बघा. ह्या पिठामध्ये अगदी सोपं तुम्हाला म्हणजे कांदा आणि जसं मी म्हटलं हिरव्या मिरचीचा ठेचा घातला, कोथिंबीर चिरलेली घातली की तुमचं थालीपीठ तुम्हाला नेहमीसारखं थापता येतं.
किंवा तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही नुसतं साधं त्याच्यामध्ये तिखट मीठ घालून, तिखट नाही जरी घातलं तरी चालेल, किंवा मीठ आणि थोडीशी हळद घालून आपण नेहमी चपातीचं पीठ जसं मळतो तसं मळूनसुद्धा तुम्ही त्याच्या साध्या फ्लेवर्ड चपाती म्हणूनसुद्धा तुम्ही त्याचा एक वापर करू शकता. आणि हा पिठामधून तुम्हाला सगळीच ज्वारी आणि बाजरी मुलांपर्यंत खाऊ घालता येते आणि म्हणून this is a best option I feel personally, की मला स्वतःला हे that is a fine option I have always tried with so far. कारण माझा मुलगा ज्वारी बाजरीची भाकरी खाताना मुलंच काही अगदी मोठी माणसंसुद्धा कंटाळा करतात, पण मग अशा वेळेला these are the best options I feel. दुसरं म्हणजे की तुम्ही जेव्हा वरण शिजवता, म्हणजे तुम्ही कुकरला लावता, त्यावेळेला वाटीभर वरण जेव्हा तुम्ही फोडणी न घातलेलं जेव्हा घोटलेली डाळ शा बाजूला काढून ठेवलीत आणि जर ह्या पिठामध्ये ती मिक्स केलीत आणि त्यासोबत मग तुमची एखादी पालेभाजी जी उकडलेली आहे, अगदी केलेली असेल तरीसुद्धा तुम्ही त्यात मिक्स करून तुम्ही ह्या पिठाच्यापासून परत फ्लेवर्ड चपाती किंवा तुम्ही थेपल्या सॉर्ट ऑफ म्हणता तर तसं करू शकता. कारण मुलांना तुम्ही जितकं काही वेगळं करून द्याल ना तितकं त्यांना ते अट्रॅक्टिव्ह वाटतं. मग तुम्हाला ते करून झाल्यानंतर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते ग्रिल पॅनवरती शेकून त्यांना त्याला ग्रिल इफेक्ट द्या, त्याच्यावरती थोडंसं चीज ग्रेट करून द्या, त्याच्यावरती तुम्हाला सीझनिंगसाठी तुम्हाला कोणता एखादा तुमच्याकडे हर्ब असेल तर ते तुम्ही ॲड करून द्या. ह्या पिठामध्ये if you want you can add Schezwan sauce also आणि थोडंसं चिरलेला कोबी घाला. You can give a definitely a Chinese touch to this atta also. So what you have to do is all the time तुम्ही थोडेसे मसाल्याचे व्हेरिएशन्स इकडे तिकडे चेंज करा. तुम्ही ह्याला पावभाजीचा टच पण देऊ शकता, म्हणजे you just simply have to add boiled potato आणि पावभाजीचा मसाला आणि क्रश टोमॅटो किंवा टोमॅटो प्युरी जर तुम्ही घातली तर तुम्हाला कदाचित ह्याच्यामधून एक पावभाजीचा फ्लेवरसुद्धा ह्याच्यामधून करता येईल. सो हे पीठ असेल ना तर त्यावेळेला तुम्ही ज्या ज्या तुमच्याकडे अवेलेबल वे व्हेजिटेबल्स आहेत आणि मसाले आहेत त्याचं कॉम्बिनेशन्स ट्राय करत राहिल्यानंतर एव्हरी डे तुम्हाला स्टफ पराठा करण्यापेक्षा हा सोपा एक त्याचा पर्याय आहे जे मी स्वतः खूप वेळा ट्राय करते आणि it really works. फक्त एवढंच आहे की आपल्याला हे पीठ करताना मग थोडीशी ज जा जाणीवपूर्वक आपण थोडासा एक म्हणजे त्याच्यामध्ये ते सगळं जिन्नस भाजून घेईपर्यंत आपल्याला थोडासा वेळ लागतो. पण once you are done with थोडंसं त्याचं परतणं झालं की नंतर एकदा जेव्हा पीठ तयार होतं त्यावेळेला तुम्हाला डेली मग अशा सगळ्या रेसिपीजना ट्राय करताना तुमचा टाईम खरंच खूप सेव्ह होतो. कारण रोजच मग आपण चपाती भाजी मुलं खायला कंटाळा करतात आणि त्यांना रोल्स खूप आवडतात. मग अशा वेळेला you can definitely try out with this multigrain atta you can say or भाजणी. Thank you.